मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे हवामानात नेमकी काय बदल होतोय आणि सध्या काय परिस्थिती आहे या संदर्भातली ही अपडेट आहे आज सतरा तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होऊ शकतो अठरा तारखेलाही पावसाळी वातावरण आहे परंतु हा कमी दाब अरबी समुद्राच्या दक्षिण भागाला तयार होत असून त्याचा महाराष्ट्रात फारसा परिणाम होताना दिसत नाही चोवीस पंचवीसच्या दरम्यान स्कायमेटने दाखवलेलं वातावरण आज मात्र दाखवलेलं नाही जवळपास एकतीस डिसेंबरपर्यंत स्कायमेटने कुठलंही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही जवळपास सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही अशा प्रकारचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिला आहे त्याच पद्धतीने जीएफएस मॉडेलने सुद्धा जवळपास एक जानेवारीपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही मात्र दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू केरळ कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार पावसा वातावरण जो तयार होणारे कमी दाबाचं क्षेत्र देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होण्याची शक्यता वर्तवलेली आहे साधारणपणे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल शेवटच्या आठवड्यामध्ये असा आपला अंदाज होता परंतु या अंदाजात मोठा बदल होण्याची शक्यता आहे अशा प्रकारचा अंदाज जरी तयार होत असला तरी तो अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता आहे आणि त्याचा भारतावर किंवा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये किंवा मॉडेलमध्ये बघतो आहोत की सिस्टम मात्र बंगालच्या उपसागरात देखील आणि अरबी समुद्रात देखील तयार होताना दिसत आहेत मात्र ते महाराष्ट्र किंवा भारताच्या दिशेने जास्त सरकणार नाहीत त्या विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे दक्षिण भारतावर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता कायम राहणार आहे मात्र जवळपास एक जानेवारीपर्यंतचा हा अंदाज आहे जी एफ एस मॉडेलचा महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामं करावीत अंतर्गत भागात पुन्हा पावसाळी वातावरण तयार झाल्यास त्या संदर्भातील आपण अंदाज नक्की देऊ बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तयार होऊ शकणाऱ्या चक्राकार स्थिती किंवा कमी दाब याचा एक धावता आढावा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे कारण भविष्यात एखादी सिस्टम जी दोन हजार तेवीसच्या शेवटी तयार होण्याची शक्यता असते ती होईल का याविषयीचा हा अंदाज आहे तीव्र अशा स्वरूपाच्या चक्राकार स्थिती दोन्ही समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील एक चक्राकार स्थिती तयार होते त्याचबरोबर चिंच समुद्रातून वेगवान वारे बंगालच्या उपसागरात प्रवेश आहेत त्यातून एखादा कमी दाब तयार होईल का याविषयीचा आपला संशय आहे त्यामुळे सध्या जरी अशा प्रकारची कुठली सिस्टम तयार झाली नसली तरी भविष्यात अशा प्रकारची सिस्टम तयार होऊ शकते असा आपला अंदाज आहे आपण बघतो चिंच समुद्रातून वादळी वातावरण बंगालच्या उपसागरात येण्याची शक्यता आहे चोवीस पंचवीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात आल्यानंतर ते किती तीव्र स्वरूपात पुढे सरकतं आहे यावर नवीन सिस्टम तयार होईल की नाही यावर आपल्याला अंतिम निर्णय देता येईल कालही आपण बघितलेलं आहे की साधारण पंचवीस सव्वीसच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती शेवटचा कमीदाब किंवा डिप्रेशन अरबी समुद्रात बनेल असा अंदाज आहे त्याच्यासाठी अनुकूल वातावरण आहे आपण बघतो तर अतिशय वेगवान वाऱ्यांचा प्रवाह चीनच्या समुद्रातून भारताच्या दक्षिण टोकाला येतो आहे त्यामुळे आपल्याला एक शक्यता वाटते की एक डिप्रेशन किंवा कमी दाब या वर्षाच्या शेवटी तयार होईल परंतु भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही सध्या महाराष्ट्रात थंडी वाढलेली आहे उद्या पहाटे पाच वाजता नागपूर विभागात पंधरा अंश तर इतरत्र अठरा ते सतरा सोळा अंशापर्यंत थंडी वेगवेगळ्या विभागात राहणार आहे आपण कालच थंडीच्या लाटेची शक्यता वर्तवलेली आहे आणि याचं कारणच असं आहे की जेव्हा पावसाचं वातावरण येण्याची शक्यता कमी होते तेव्हा थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते आणि त्या पद्धतीने आपण नागपूर विभागामध्ये एकोणीस तारखेला तेरा अंश सेल्शियसपर्यंत तापमान उतरताना पाहतो जवळपास हेच वीस तारखेपासून अकरा अंश अकोला आणि नागपूर विभागात दिसतंय त्यामुळे मोठी थंडीची लाट महाराष्ट्राकडे सरकणार आहे आपण बघू शकता की जळगाव चौदा अंश नाशिक चौदा अंश छत्रपती संभाजीनगर तेरा अंश अकोला दहा अंश तर नागपूर चंद्रपूर अकरा बारा अंशापर्यंत थंडी या ठिकाणी पडणार आहे जे खूप मोठ्या थंडीची लाट आपण महाराष्ट्रात बघणार आहोत ही थंडीची लाट बावीस तारखेलाही कायम राहणार आहे ही थंडीची लाट तेवीस तारखेलाही कायम राहणार आहे थंडीच्या लाटेचा प्रभाव थोडा चव चोवीसला कमी झाला तरी थंडीची लाट बऱ्याच अंशी जाणवणार आहे म्हणजे साधारण तीन चार दिवस खूप मोठ्या प्रमाणात थंडी महाराष्ट्रात येण्याची शक्यता राहील त्यामुळे सर्वांनी आपल्या जनावरांची वयरुद्धांची बालकांची काळजी घ्या आपण सध्या महाराष्ट्रामध्ये बघतो सांगली सोलापूर विभागात किंवा मा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आज निर्माण होण्याची शक्यता दुपारी आहे जवळपास मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र सह्याद्रीच्या पर्वतरांगा या ठिकाणी ही ढगाळ परिस्थिती राहणार आहे यातून फार मोठा पाऊस वगैरे होणार नाही आहे मात्र ढगाळ परिस्थिती आल्यामुळे शेतकऱ्यांना पाऊस येण्याची भीती वाटू शकते परंतु अशा काही होणार नाही